महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपला निर्णय सांगितलेला आहे, मागणी मान्य झालेली आहे. I B P S ची परीक्षा होती आणि राज्यसेवा पुढे ढकललेली आहे, तरी देखील विद्यार्थी आंदोलन करत आहेत.
आता इथे पॉलिटिकल न्यूसन्स सुरू व्हायला लागलेला आहे. जेव्हा हे आंदोलन सुरू होतं, सुरुवातीपासून मी विद्यार्थ्यांना पाठिंबा दिलेला आहे. दोन मागण्या होत्या, कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न ज्या जागा आहेत त्याची परीक्षा झाली पाहिजे, त्याचं आयोगाने नोटिफिकेशन टाकलं की तेव्हा ही पंचवीसची परीक्षा पुढे ढकलण्यात आली नव्हती, तेव्हा नोटिफिकेशन टाकलं की ही या परीक्षा महिन्या दोन महिन्यात आम्ही घेतो आणि पंचवीसची राज्य आयोगाची होणार होती. परंतु याच पंचवीस तारखेला I B P एसची पण एक्झाम होती. विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं आम्हाला राज्यसेवा पुढे ढकलावी, ती मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचवली. आयोगाने आज त्याचं नोटिफिकेशन काढलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे दोन प्रश्न जे होते, ज्यासाठी आंदोलन होतं, ते आंदोलनाच्या मागण्या सरकारने आयोगाच्या मार्फत पूर्ण केलेल्या आहेत. आता दोन हजार चोवीसलाच कृषीच्या ऍड होऊनच परीक्षा होणार, एवढी अक्कल विद्यार्थ्यांना आहे, परंतु राजकीय लोकांना नाही. आणि राजकीय न्यूजन चालू आहे.
काही विद्यार्थ्यांना वेठीस नक्की कोण धरतंय? हे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न कोण करतोय?
आता हे आंदोलन वेठीस काँग्रेस धरत आहे. जे बोलतायत त्यांना विचारा जाऊन. कृषीच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की दोन हजार चोवीसलाच जागा ऍड व्हाव्या, तीच मागणी आयोगाकडे दिलेली आहे. आणि नक्कीच या आत्ताच्या या दोन प्र-, प्रमुख मागण्या झाल्यानंतर आता जी आधीची जाहिरात काढली ही पण पुढे गेल्यानंतर एकत्रच घेणार ना, आणि तशी मागणी आम्ही धरून धरणार आहे. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांसोबत आहोत, परंतु आता राजकीय चालू आहे.
हे आंदोलन काही काँग्रेस पेटवण्याचा प्रयत्न करता असं म्हणताय, नक्की कोण आहे त्यामागे?
सांगितलं ना, जे विद्यार्थी नाहीयेत ते आहेत आणि जे बोलतायत ते मला काँग्रेसवाले बोलताना दिसतायत.
एकंदरीत विद्यार्थ्यांची मागणी मान्य झाली, विद्यार्थ्यांची मागणी.
कुणाची? विद्यार्थ्यांच्या दोन मागण्या होत्या त्या मान्य झाल्या.